नमस्कार, मी Adv.Shivaji Damale, सैनिक समाज पार्टी आणि आमचे खंदे मित्र आणि माझ्यापेक्षाही पुढं काम करणारे, ग्राउंडवर काम करणारे तुकाराम डफळ साहेब, सैनिक समाज पार्टीला वाहून घेतलेले, ऑन ग्राउंड त्यांनी 201 रॅल्या पूर्ण केलेल्या आहेत. तसेच त्यांनी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तिसऱ्या क्रमांकावर मतदान घेऊन इतिहास घडवलेला आहे. त्यांनी आज माझ्या हेल्थच्या संदर्भामध्ये काळजी म्हणून आज हे दोन तज्ज्ञ लोकांना बोलवलेलं आहे. आता ते त्यांच्या प्रोजेक्टबद्दल ते स्वतः माहिती देतील.
नमस्ते. माझं नाव ज्योती पाटकर, रांजणगाव गणपती येथून आहे. रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीची मी अपकमिंग रुबी डायरेक्टर आहे. रियांश म्हणजे काय? तर गेले 2 ते 3 वर्ष झालं मी रियांशमध्ये काम करत आहे. मला ह्याचा कसलाही एक्सपिरियन्स नव्हता, नॉलेज नव्हतं, पण स्वतः मी रिझल्ट घेऊन इथे आलेली आहे. ज्यावेळेस माणसाला काहीतरी हे लागतं, आजार लागतात, त्याच वेळेस माणसाला कळतं की आरोग्याची काळजी किती घेतली पाहिजे. तर हे प्रोडक्ट मी स्वतः यूज केलं. एक महिला, रांजणगाव MIDCमध्ये 17 वर्ष काम करणारी महिला, मला इंटरनल प्रॉब्लेम भरपूर होते, तर फक्त आणि फक्त हे रियांश अमृत ज्यूसनी ते सॉल्व्ह झाले. तर हे मला जो प्रॉब्लेम होता तो पूर्णपणे सॉल्व्ह झाला. त्याच्यामार्फत बघा, प्रत्येकाचं एक स्वप्न असतं की काही ना काही समाजसेवाही केली पाहिजे. माझं एक स्वप्न होतं की देशाची सेवा केली पाहिजे, समाजाची सेवा केली पाहिजे. तर ह्या रियांश अमृत ज्यूस मार्फत मी 7000+ लोकांना आरोग्य दिलेलं आहे. BP असू द्या, शुगर असू द्या, मूळव्याध असू द्या, मुतखडा असू द्या, HIV असू द्या, कॅन्सर असू द्या, पॅरालिसिस असू द्या, पूर्ण डोक्याच्या केसापासून तर पायाच्या नखापर्यंत आजार कुठलाही असू द्या, पूर्णपणे हे आपलं रियांश अमृत ज्यूस काम करतंय. तर ह्याच्याच मार्फत मी 7000+ लोकांपर्यंत पोहोचलेली आहे. त्याच्यामुळं आज इथं आलेले आहे मी तुकाराम डफळ साहेबांच्या मार्फत. आपले हे ॲडव्होकेट वकील साहेब आहेत, तर ह्यांनाही आपण आरोग्य देण्यासाठी इथे आलेलो आहोत. तर त्यांना पण आज आपण हे प्रोडक्ट सजेस्ट करत आहोत. Thank you, धन्यवाद. Yes sir.
Yes, hi everyone. Riyansh Amrut juice आहे ना, याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं 42 वनस्पतीपासून बनवलेला आहे रियांश अमृत ज्यूस. 9 प्रकारच्या बेरीज आहेत. बेरीज काय काम करतात? आपल्या शरीर जे आहे डिटॉक्स करण्याचं काम करतात. येस, आपल्या शरीरामध्ये 114 प्रकारचे व्हिटॅमिन्स, मिनरल्स या सर्व गोष्टींची गरज असते. आपल्याला सर फक्त कॅल्शियम माहीत आहे कुठून मिळतं, प्रोटीन माहीत आहे कुठून मिळतं, पण ज्या बाकीच्या गोष्टी आहेत, ज्या 114 प्रकारच्या व्हिटॅमिन्स, मिनरल्स, लहान लहान गोष्टी आहेत, त्या कुठून मिळतात हे माहीत नाहीये. किती प्रमाणामध्ये घ्यायचं हे देखील माहीत नाहीये. परंतु कंपनीने काय केलेलं आहे, ज्या शरीरामध्ये मॅडमने सांगितल्याप्रमाणे पायाच्या नखापासून डोक्याच्या केसापर्यंत ज्या काही गोष्टींची आपल्या शरीरामध्ये कमतरता आहे, त्या सर्व गोष्टी जी कमतरता आपल्या रियांश अमृत ज्यूसमधून आपल्याला मिळणार आहे. म्हणून मी प्रत्येकाला सजेस्ट करणार आहे की आपल्या शरीरासाठी याची खूप गरज आहे, जे पायाच्या नखापासून डोक्याच्या केसापर्यंत जे काही व्हिटॅमिन्स मिनरल्स आहेत ते एका बॉटलमधून मिळणार आहेत आणि शरीराची आपली गरज ती पूर्ण होणार आहे. तर मी सर्वांना सजेस्ट करणार आहे की रियांश अमृत ज्यूस तुम्ही घेतलं पाहिजे. Yes, thank you so much.
सर्वप्रथम जय हिंद, वंदे मातरम आणि 24 our good morning. समाजकारण, राजकारण सगळ्या गोष्टी करता करता 4,00,000 किलोमीटर प्रवास केल्यानंतर आणि 200 एक रॅली महाराष्ट्रात केल्यानंतर हे मला कळालं, thank God, health is wealth. हे काय जो फॉर्म्युला मी बघितला आहे, हे फक्त कुठलं औषध नाही, हे सप्लिमेंट फूड. सप्लिमेंट फूड म्हणजे काय? खाण्यामध्ये, अन्नामध्ये काय आपल्या शरीराला कोण जगामध्ये कोणत्याच माणसाला भेटत ते याच्यातून भेटलं जातं. म्हणून जगाचं आरोग्य चांगलं करण्यासाठी राजकारणाबरोबर, समाजकारणाबरोबर, सगळ्या गोष्टीबरोबर ह्या गोष्टी करायच्यात. म्हणून मी डमाल साहेबांना सांगा, मला थोडी भीती वाटायची, साहेबांना कसं सांगू, इडप साहेब काय बोलतात. परंतु ज्यावेळेस मला 2 महिन्यापूर्वी का महिन्यापूर्वी का आलं, साहेब ॲडमिट झाले, तर आम्ही सहज त्यांना पॉझिटिव्ह थिंकिंग बोललो. म्हणलं साहेब असा असा विषय. तर साहेबांनी सकाळी 8लाच मला फोन केला, तुम्ही कधी येणार? मी सांगायचं तात्पर्य काय, तुम्ही जर कर्म चांगली केली, दुःखाच्या ठिकाणी लोकांना हेल्प केली, तर 100% हेल्थ is वेल्थमध्ये आपण काम करू शकतो. आणि एकाचं हेल्थ चांगलं जर झालं तर दुसऱ्याचं हेल्थ चांगलं होऊ शकतं. मी 3 बाटल्या वापरल्या, मला सांध्याचा प्रॉब्लेम होता, पाहिजे सुद्धा होते थोडे कमी झाले. म्हणजे सांगायचं तात्पर्य, हेल्थ is wealth हे पूर्ण जगामध्ये आपल्याला करायचे, त्यासाठी मी इथपर्यंत आलो. Thank you. Jai Hind, Vande Mataram.